कबुतरांमुळं महायुतीचं सरकार जाईल, कांद्यामुळं काँग्रेसचं तर कोंबडीमुळे शिवसेनेचं सरकार गेलं. मी एकनाथ शिंदेंना सांगतो, ज्या बिचाऱ्या पागल झाल्या आहेत त्यांना आवरा. हे विधान आहे जैन साधू निलेश मुनी यांचं. कबुतरांसाठी आयोजित केलेल्या धर्मसभेमध्ये बोलताना निलेश मुनी यांनी हे वक्तव्य केलंय. या सभेत जैन मुनींकडून Shantidut Jankalyan Party ची घोषणा सुद्धा करण्यात आली आहे. कबूतर आमचं पक्षचिन्ह असेल, आमची पार्टी आगामी महापालिकेची निवडणूक लढेल असंही जैन मुनींनी जाहीर केलंय. याच सभेत बोलताना जैन मुनी कैवल्यरत्न महाराज यांनी एक वादग्रस्त विधान सुद्धा केलं. मी डॉक्टरांना मूर्ख मानतो, कबुतरांमुळं एक दोन जण मेल्यानं काय होतं असं ते म्हणाले. त्यांच्या या विधानावरूनही आता वाद निर्माण झालाय. पण जैन मुनींनी केलेल्या राजकीय पार्टीच्या घोषणेमुळे आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला आणि त्यातही भाजपला फटका बसू शकतो असं बोललं जातंय. त्या त्या सभेला भाजपचे मंत्री मंगलप्रभात लोढा हे उपस्थित नव्हते. जैन मुनींनी एकनाथ शिंदेंचं नाव घेत मनीषा कायंदे यांच्यावरही टीका केली. त्यामुळे कबुतरांवरून राजकारण चांगलंच तापलंय. पण जैन मुनींच्या धर्मसभेमध्ये घडलं काय? जैन मुनींचं नक्की म्हणणं काय? जैन मुनींच्या नवीन पक्षाच्या घोषणेमुळे महापालिका निवडणुकीमध्ये कुणाला फटका बसू शकतो? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवात करू कबुतरांसाठी आयोजित केलेल्या धर्मसभेमध्ये काय झालं यापासून. मुंबईमध्ये कबूतर हा विषय मागच्या दोन ते तीन महिन्यांपासून चर्चेत आहे. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर महापालिकेने दादरचा कबूतरखाना बंद केला. त्यावरून मोठा वाद निर्माण झाला होता. जैन समुदायाकडून या निर्णयाच्या विरोधामध्ये आंदोलनही करण्यात आलं होतं. पण त्यानंतर मागच्या काही दिवसांपासून कबूतरखाना आणि कबुतरांचा विषय फारसा चर्चेमध्ये नव्हता. पण शनिवारी अकरा ऑक्टोबरला मुंबईमध्ये मागच्या काही दिवसांमध्ये ज्या कबुतरांचा मृत्यू झालाय त्यांच्या आत्मशांतीसाठी जैन धर्मियांकडून एक धर्मसभा भरवण्यात आली होती. ही धर्मसभा झाल्यानंतर या सभेला उपस्थित असणाऱ्या जैन मुनींनी एक पत्रकार परिषद घेतली. याच पत्रकार परिषदेमध्ये जैन मुनींकडून अनेक वक्तव्य आणि घोषणा करण्यात आल्या. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना जैन मुनी कैवल्य रत्न महाराज म्हणाले की कबूतर हा शांतताप्रिय प्राणी आहे. आमचा धर्म सांगतो की दुसऱ्यासाठी मरायचं असेल तरी चालेल. रावणासमोर जटायू पक्षी आला होता, त्यामुळे पक्षी किती महत्वाचा आहे हे तेव्हापासून लोकांना माहिती आहे. एका पक्षासाठी श्रीराम यांनी एवढं केलं, त्याच रामांच्या भूमीमध्ये असं व्हायला नको. कबूतर हा फक्त एक बहाणा आहे, कबुतरांशी काहीही संबंध नाहीये. कबुतरांमुळे एक दोन जण मेले तर काय होतं? दररोज हजारो लाखो निष्पाप माणसांचा जीव जातो, त्याचा सरकार विचार करत नाही. मी डॉक्टरांनाही मूर्ख मानतो. मंत्री मंगलप्रभात लोढा आज धर्मसभेला आले नाही, ही सरकारची मिलीभगत आहे असं वक्तव्य कैवल्यरत्न महाराजांनी केलंय.
पण त्यांच्या विधानावरून आता वाद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण या धर्मसभेमध्ये फक्त कैवल्यरत्न महाराज यांनीच अशा पद्धतीचं विधान केलं असं नाही. सुरेशजी महाराज यांनी बोलताना कबूतर हा प्राणी आहे, त्याची हत्या झाली म्हणजे शंकराची हत्या झाल्यासारखं आहे. कबूतर आणि गाय राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषित करा, ही माजी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विनंती आहे असं ते म्हणाले. तर स्वरूपानंदजी महाराज म्हणाले की जे आज सत्तेत बसलेत त्यांना साधू संतांनी बसवलंय. आम्ही घरोघरी पोहोचलो आणि प्रचार केला, त्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, पण आता आम्ही साधू संत रस्त्यावरती उतरू असा इशाराच स्वरूपानंदजी महाराज यांनी राज्य सरकारला दिलाय. त्यामुळं या कबुतरांसाठीच्या धर्मसभेनंतरची पत्रकार परिषद वादळी ठरली. पण यामध्ये सर्वात महत्त्वाची घोषणा केली ती जैन साधू निलेश मुनी यांनी. निलेश मुनी यांनी बोलताना कांद्यामुळे काँग्रेसचं आणि कोंबडीमुळे शिवसेनेचं सरकार गेलं, आता कबुतरांमुळे महायुतीचं सरकार जाईल असं वक्तव्य केलं. पण ते एवढ्यावरच थांबले नाही. पुढे बोलताना ते म्हणाले की सरकारला माझा नाही सनातन धर्माचा इशारा आहे. महाराष्ट्राचा मराठी माणूस कबुतरांना विरोध करत नाहीये, त्यांना राजकारणासाठी कबूतर आणायचंय, पण आम्ही आमचा धर्म विसरणार नाही. जैन समाज सर्वात जास्त टॅक्स भरतो, आता आमची सुद्धा संघटना असेल, आम्ही महापालिकेमध्ये आमचे उमेदवार उभे करू. Shanti dut Jankalyan party हा आमचा पक्ष असेल. आमची पार्टी भगवान महावीरांच्या तत्वांवरती आधारित असेल. शिवसेनेचं पक्ष चिन्ह वाघ होता, आमच्या पार्टीचं चिन्ह कबूतर असेल. ही फक्त जैनांची पार्टी असणार नाही, तर ही गुजराती मारवाडींची पार्टी असेल असं निलेश मुनी यांनी जाहीर केलं. यावेळी त्यांनी मी महाराष्ट्रामध्ये फक्त बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांनाच मानतो, इतर नेत्यांना नाही. त्या ताई कोण आहेत त्यांना मी ओळखत नाही. मी एकनाथ शिंदेना सांगतो की ज्या बिचाऱ्या पागल झाल्या आहेत त्याचा स्पष्ट उल्लेख करत त्यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाच्या manisha kayande यांच्यावरती टीका केली. जैन मुनींनी पार्टीची घोषणा करून महापालिका निवडणूक लढवण्याचं जाहीर केल्यामुळे याचा फटका कुणाला बसणार याची चर्चा आता सुरू झाली आहे. कबुतरांसाठीच्या धर्मसभेमध्ये बोलताना जैन मुनींनी भाजपचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यावरती टीका केली. राजकारण्यांची ही सगळी मिलीभगत असल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला. त्यात महापालिकेच्या निवडणुकीसाठी थेट नवीन पार्टीची घोषणा केल्यामुळे जैन समाजाच्या भूमिकेचा फटका भाजपला आणि महायुतीला बसू शकतो असं बोललं जातंय. याचं कारण म्हणजे जैन समाज हा भाजपचा पारंपरिक मतदार मानला जातो. पण कबूतरखाना आणि कबुतरांचा मुद्दा, कोल्हापूरच्या महादेवी हत्तीनीचं प्रकरण या सगळ्यावरून जैन समाज भाजपवरती नाराज असल्याच्या चर्चा आहेत. आता मुंबईचा विचार केला तर जैन समाज हा मुंबईच्या लोकसंख्येच्या दृष्टीनं छोटा असला तरी त्यांची ताकद मात्र मोठी आहे. मुंबईच्या एकूण लोकसंख्येपैकी चार ते पाच टक्के लोक जैन आहेत. मलबार हिल, वाळकेश्वर, भुलेश्वर, घाटकोपर, बोरिवली आणि मीरा रोड या भागांमध्ये जैन समाजाचा प्रभाव असल्याचं मानलं जातं.
प्यू रिसर्चच्या एका सर्व्हेनुसार दहापैकी सात जैनांचा कल हा भाजपकडे असतो, तर फक्त आठ टक्के जैन काँग्रेसला समर्थन देतात. मुंबईमध्ये गुजराती भाषिक मतदारांची संख्या अठ्ठावीस ते तीस टक्के असल्याचा अंदाज आहे. या गुजराती मतदारांमध्ये जैन धर्मियांचं प्रमाण तीस ते चाळीस टक्के असल्याचं सांगितलं जातं. सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकूण सात जैन आमदार आहेत. त्यापैकी तीन आमदार हे मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातून निवडून येतात. त्यावरूनच जैन समाजाचा मुंबईतला प्रभाव दिसून येतो. पण जैन समाजाची ताकद फक्त एवढ्यावरतीच मर्यादित नाहीये. जैन समाजाची शहराच्या आर्थिक क्षेत्रातही मोठी ताकद आहे. मुंबईतल्या दागिने आणि हिऱ्यांच्या व्यापारावरती जैन समाजाचं वर्चस्व आहे. झवेरी बाजार म्हणजे मुंबईतलं दागिने उद्योगाचं प्रमुख केंद्र. दक्षिण मुंबईतल्या भुलेश्वर इथं हा गजबजलेला भाग आहे. या ठिकाणी दागिने आणि डायमंड विकणारी शेकडो दुकानं आहेत. भारतातल्या एकूण सोन्याच्या व्यापारापैकी तब्बल पासष्ट टक्के व्यापार या बाजारामधून होतो असं म्हटलं जातं. Gem and jewellery export promotion council अर्थातच जी जे ई पी सीच्या अंदाजानुसार झवेरी बाजार आणि ओपेरा हाऊसमधले जवळपास पासष्ट ते सत्तर टक्के व्यवसाय हे जैन कुटुंबाच्या मालकीचे आहेत. बीकेसीतलं भारत डायमंड बोर्स हे जगातलं सर्वात मोठं डायमंड एक्सचेंज आहे. तिथं नऊशे पेक्षा अधिक कार्यालय आहेत. यापैकी अनेक कार्यालयं जैन हिरे व्यापारी चालवतात असं म्हटलं जातं. दागिने आणि हिऱ्यांच्या व्यापारासोबतच मुंबईतल्या कापड बाजारातही जैन समाजाचं वर्चस्व आहे. काळबादेवी इथला मुळजी जेठा बाजार एकशे पन्नास वर्ष जुना आहे. या मार्केटमधली अनेक दुकानं आजही जैन कुटुंबाद्वारे चालवली जातात. मुंबईतल्या कापड व्यवसायाची वार्षिक उलाढाल ही जवळपास पंधरा हजार कोटींच्या आसपास आहे. यामध्ये या जैन व्यापाऱ्यांचं योगदान मोठं आहे. या सगळ्यामुळं मुंबईमध्ये जैन समाजाची ताकद एवढी जास्त असल्याचं बोललं जातं. यामुळेच शनिवारच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना जैन मुनींनी बोलताना जैन समाज सर्वात जास्त टॅक्स भरतो याची आठवण करून दिली. थोडक्यात काय तर जैन समाजाची मुंबईतली ताकद मोठी आहे. त्यामुळे त्यांनी आता Shantidoot Jankalyan Party ची घोषणा केल्यानंतर खरंच महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जैन उमेदवार उभे केले तर त्याचा फटका साहजिकच भाजपला बसू शकतो. त्यात जैन मुनींच्या पत्रकार परिषदेतला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा होता, तो म्हणजे त्यांनी बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचं नाव घेतलं. आम्ही फक्त बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांना मानतो असं स्पष्ट करताना त्यांनी शिंदे गटाच्या manisha kayande यांच्यावरती टीका केली. त्यामुळं एकीकडे मंगलप्रभात लोढा यांचं या सभेला उपस्थित नसणं, जैन मुनींनी शिंदेच्या शिवसेनेवरती टीका करणं, कोल्हापूरमध्ये महादेवी हत्तीनीच्या मुद्द्यावरून जैन समाजाचं रस्त्यावरती उतरणं, एकंदरीत मागच्या काही दिवसातल्या जैन समाजाच्या भूमिकेमुळे महायुतीच अडचणीत येईल असं आता बोललं जात आहे. त्यातही मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जैन समाजाच्या भूमिकेमुळे अमराठी विरुद्ध मराठी असं चित्र निर्माण झालं तर ते ठाकरे बंधूंच्या पथ्यावरती पडू शकतं. कारण कबूतर माणसांपेक्षा महत्त्वाची झाली आहे का असं म्हणत राज ठाकरेंनी जैन समाजाच्या कबूतरखान्याच्या भूमिकेवरती याआधीच टीका केली होती. ठाकरेंच्या शिवसेनेने सुद्धा कबूतरखाना हटवण्याच्या निर्णयाचं स्वागत केलं होतं.
ठाकरे बंधू महापालिकेसाठी एकत्र येतील अशा चर्चा मागच्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. त्यामुळं ठाकरे बंधू एकत्र आले आणि महापालिका निवडणुकीमध्ये जैन समाजाने त्यांच्या पार्टीकडून जैन उमेदवार उभे केले तर भाजप आणि महायुतीच्या मतांचं मोठ्या प्रमाणावरती विभाजन होऊ शकतं. सोबतच भाजपकडे जाणारी मराठी मतं सुद्धा मराठीचा मुद्दा तापल्याने ठाकरेंकडे शिफ्ट होऊ शकतात. साहजिकच स्वतंत्र पक्ष म्हणून जैन समाजाच्या नव्या पार्टीची ताकद वाटत नसली तरी काही पॉकेट्समध्ये महायुतीचं आणि त्यातही भाजपचं नुकसान करण्यामध्ये जैन समाजाची ही नवी भूमिका महत्त्वाची ठरू शकते. त्यातही कबुतरांमुळे माणूस मेला तरी काय फरक पडतो असं वादग्रस्त विधान करून शांत झालेला हा वाद पुन्हा पेटवण्याचं कामच जैन मुनींनी केलंय. त्यामुळे आता याचा राजकीय परिणाम काय आणि किती होणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. थोडक्यात काय तर जैन समाजाची भूमिका महायुतीसाठीच अडचणीची ठरू शकते असं चित्र सध्या दिसतंय. त्यामुळे आता जैन मुनींकडून येत्या काही दिवसांमध्ये त्यांच्या पार्टीच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतली जाणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, जैन समाजाच्या भूमिकेचा फटका कुणाला बसेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.